प्रश्न आहे की अपेंडिक्सचं ऑपरेशन झाल्यानंतर आहारात किंवा जीवनशैलीत काही बदल करावा लागतो का? नमस्कार, मी Doctor Suprashant Kulkarni, Lokmanya group of हॉस्पिटल्समध्ये मी जनरल, लॅप्रोस्कोपिक आणि रोबोटिक सर्जन म्हणून कार्यरत आहे. तर अपेंडिक्सचं ऑपरेशन हे जर सुरुवातीच्या काळात झालं तर रुग्ण अगदी एक किंवा दोन दिवसात घरी जातो. कुठल्याही ऑपरेशन नंतर आपण सुरुवातीचे काही तास, सहा तास, बारा तास, पोटाचे आतडे हे एक सायलेंट स्टेजमध्ये असतात, म्हणजे त्यांची हालचाल पूर्ण बंद असते. या पिरियडला पॅरालिटिक आयलियस म्हणतात. त्यामुळं सुरुवातीचे सहा तास आपण रुग्णाला काही देत नाही. मग आतड्यांची मुवमेंट चालू व्हावी म्हणून रुग्णाला आपण सुरुवातीला एक साधारण तीस एम एल क्लिअर लिक्विड्स, साधं पाणी, नारळ पाणी असं चालू करतो. हे चालू केल्यानंतर रुग्णाच्या आतड्याची हालचाल चालू होते आणि ते आपल्याला कसं कळतं, तर रुग्णाच्या पोटात गुडगुड होते आणि रुग्णाला संडास वाटे हवा पास व्हायला लागते. जेव्हा हे व्हायला लागतं तेव्हा आपल्याला कळतं की आतड्याची हालचाल चालू झाली आहे. मग आपण लिक्विड्स वाढवतो. मग ग्रॅज्युअली तसंच चालू राहिलं तर मग सेमी सॉलिड्स, पातळ वरण भात, खीर, कंजी असं देतो. आणि ते एकदा सुरळीत झालं तर मग आपण पूर्ण जेवण पण देतो. हा प्रवास पुढचा दोन तीन चार दिवसात होतो. रुग्ण घरी गेल्यानंतर कुठल्याही ऑपरेशनमध्ये जी काळजी घ्यायला पाहिजे, बाहेरचं न खाणे, तेलकट तिखट मसालेदार खाणे न खाणे, मैद्याचे पदार्थ बंद, फास्ट फूड बंद, हे कॉमन सेन्सनं जे आपण उपाय करतो तेच आपण केले पाहिजे. घरचं ताजं अन्न खाणे, ज्याची आपल्याला सवय आहे. एकदम सडनली नवीन काहीतरी खाणे किंवा अपेंडिक्स ऑपरेशन झालंय म्हणून रोज नॉनव्हेजचा मारा हे टाळावं. तुम्हाला जेवढं खायची सवय आहे साधारण तेवढंच खावं, फक्त लहान मुलासारखं थोडं थोडं जास्त वेळा. हे सोडलं तर नॉर्मल आहारात पुढच्या काळात बाकी काहीही बदल करण्याची गरज नाही. किंबहुना अपेंडिक्सचं ऑपरेशन झाल्यानंतर काही दिवसांनी लोक विसरून पण जातात की त्यांचं काही ऑपरेशन झालंय. या विषयावर जर आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण तसं लिहून कळवा. मी किंवा माझे सहकारी आपण आपल्याला याच्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.